तुमची लहान मुलं जर फुग्यासाठी हट्ट करत असतील तर त्यांना फुगा देण्याआधी ही बातमी नक्की बघा. धुळ्यात घडलेली एक घटना पालकांचे डोळे उघडणारी आहे, कारण एका फुग्यानं धुळ्यातील 8 वर्षीय चिमुकलीचा जीव घेतलाय. पाहुयात काय घडलंय.
पालकांनो, मुलांना फुगा देताय? सावधान! फुग्यामुळे मुलांच्या जीवाशी खेळ. फुग्यामुळे 8 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. रंगीबेरंगी फुग्यांचं लहान मुलांना नेहमीच आकर्षण वाटतं, त्यामुळे फुग्यासाठी मुलं नेहमीच हट्ट करतात. मात्र हा फुगा एका चिमुकलीसाठी जीवघेणा ठरलाय. धुळ्याच्या यशवंतनगरमध्ये या फुग्यामुळे 8 वर्षीय चिमुकलीला जीव गमवावा लागलाय. चिमुकली अंगणात खेळत असताना फुगा फुगवत होती, मात्र तो फुगा तिच्या तोंडात फुटला आणि त्याचा तुकडा तिच्या घशात अडकल्यानं तिचा श्वास कोंडला. श्वास घेण्यास त्रास होत असल्याचं लक्षात येताच घरच्यांनी तिला रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र तोपर्यंत चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला होता.
फुगा उचलला, ते तोंडात टाकला, असे गोटी बनवायला जात होती ती. गोटी बनवता बनवता डायरेक्ट गिळून घेतला तिने, गिळून घेतला तिने. घन प्रयत्न केला काढायचा, पण तिच्या काही काढला गेला नाही, डायरेक्ट बेसूत पडून गेली ती. बेभान पडली ती, अशी उलट्या तोंडाने पडली. तसं त्याच्यासोबत माझ्या पुतण्याचा पोरगा होता, तो आला पळत पळत, म्हणे काकू म्हणे चल ग म्हणे, ती बेभान पडून गेली, फुगा गिळून गेला म्हणे. प्रयत्न केला मी नाही, पण तिने काही हे नाही, सगळं तोंडातनं फेर चालू होऊन गेला होता.
अलीकडे हेलियम वायू भरलेले फुगे अनेकदा विक्रीसाठी आणले जातात. हवेत तरंगणाऱ्या या फुग्यांचं मुलांना आकर्षण असतं. फुग्यामध्ये हेलियम वायू भरला जातो. हेलियम वायू शरीरात जाणं हे धोकादायक असतं. हेलियम शरीरात गेल्यास ऑक्सिजनची जागा घेतं. हेलियम वायू शरीरात गेल्यास श्वास गुदमरतो, चक्कर येणं, बेशुद्ध होणं आणि मृत्यूचीही शक्यता असते.
फुगा फुगवत असताना तो तोंडात गेला, श्वासनलिकेत अडकला आणि त्याच्यामुळे श्वास रोखल्या गेल्यामुळे अचानक दुर्दैवी मृत्यू झाला. या अनुषंगानं मी सर्व तमाम पालकांना आणि त्या सगळ्या लहानग्यांना, चिमुकल्यांना सगळ्यांना विनंती करेन की अशा प्रकारची जर घटना घडतीये तर त्याच्याकडे फार अतिशय काटेकोरपणे लक्ष देणं हे अतिशय गरजेचं आहे.
मुलं अनेकदा हट्ट करतात, पालकांचं ऐकत नाहीत. त्यामुळे पालकांना नाईलाजानं मुलांचा हट्ट पुरवावा लागतो. मात्र एखादा हट्ट जर मुलाच्या जीवावर बेतणार असेल तर पालकांनी थोडं कठोर होणंही गरजेचं आहे. प्रशांत परदेशी, Zee 24 Taas, Dhule.